शनिवार अठरा जानेवारी, वेळ रात्रीची. महाराष्ट्राच्या पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली. रविवार एकोणीस जानेवारी, वेळ सकाळची. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी भरत गोगावले आणि दादा भुसे या मंत्र्यांना पालकमंत्रीपदाची संधी नाकारल्याबद्दल नाराजी व्यक्त केल्याची बातमी आली. रविवार एकोणीस जानेवारी, वेळ संध्याकाळची. रायगडमधल्या शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी आपल्या पदांचे राजीनामे दिले. पालकमंत्रीपदाच्या निर्णयाचा निषेध करत काही कार्यकर्त्यांनी टायर सुद्धा जाळले. रविवार एकोणीस जानेवारी, वेळ रात्रीची. सरकारने एक जी आर काढला, ज्यात नमूद करण्यात आलं होतं की Nashik आणि रायगडच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीस पुढील आदेश येईपर्यंत स्थगिती देण्यात येत आहे. सोमवार वीस जानेवारी, वेळ सकाळची. अचानक दरे या आपल्या मूळ गावी गेलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन हे खास चॉपरनं जाणार अशी बातमी आली. सोमवार वीस जानेवारी, वेळ सकाळचीच. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंना केलेल्या फोननंतर Nashik आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाबद्दलच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली अशी बातमी आली. जवळपास छत्तीस तासात घडलेल्या या घडामोडी, पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली, नाराजी व्यक्त झाली आणि दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती सुद्धा देण्यात आली. पण दोन पालकमंत्रीपद थांबवावी अशी एकनाथ शिंदेंकडे कुठली बार्गेनिंग पॉवर आहे? शिंदेंची नेमकी ताकद कुठली? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. विधानसभा निवडणुकांच्या निकालात भाजपनं एक हाती बाजी मारली. त्यानंतर भाजपला दोन पैकी एक मित्रपक्ष नसला तरी चालेल, भाजप मित्रपक्षांच्या मागण्यांचा फार विचार करणार नाही अशा चर्चा झाल्या. मित्रपक्षांकडे अशी बार्गेनिंग पॉवर नाहीये असंही बोललं गेलं. पण या गोष्टीला छेद दिला तो एकनाथ शिंदेंनी. विषय फक्त आत्ताच्या पालकमंत्रीपदाचा नाही, तर अगदी मंत्रिमंडळ ठरवण्यापासून शिंदेंनी ही बार्गेनिंग पॉवर जपली आणि दाखवून सुद्धा दिली. साहजिकच प्रश्न पडतो, शिंदे हा पॅटर्न वर्कआउट कसा करतात? एकनाथ शिंदेंच्या या ताकदीमागचं पहिलं कारण म्हणजे शिंदेंचं आक्रमक असणं. विधानसभेच्या निकालानंतर मुख्यमंत्रीपद भाजपकडे जाणार हे स्पष्ट झालं होतं. अजित पवारांचा पाठिंबा हा devendra fadnavis यांच्या नावाला असल्याचे संकेत राष्ट्रवादीकडून देण्यात आले. पण एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद आपल्याकडेच राहावं याची मागणी आक्रमकपणे लावून धरली. दिल्लीतल्या भेटीगाठी असतील किंवा नाराजीची चर्चा असेल, शिंदेंनी भाजपला लगेच ढील दिली नाही. मुख्यमंत्रीपद भाजपकडे गेलं असलं तरी एकनाथ शिंदेंनी आक्रमकतेची झलक दाखवून दिली. यात महत्त्वाचा मुद्दा होता खातेवाटपाचा. शिंदेंची पहिली मागणी होती ती गृहमंत्रीपदाची, पण भाजप गृह, नगरविकास अशी खाती आपल्याकडेच ठेवेल, अजित पवारांकडे अर्थ, आरोग्य अशी महत्त्वाची खाती जातील अशा बातम्या आल्या. पण एकनाथ शिंदेंनी माघार घेतली नाही. नगरविकास खातं एकनाथ शिंदेंकडे आलं, गृहनिर्माण खातं सुद्धा त्यांना मिळालं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं खातं नगर विकास मंत्री आहे, जे शिंदेंनी गमावलं नाही. आपल्या मंत्र्यांसाठी सुद्धा त्यांनी महत्त्वाची खाती मिळवली. ज्यांची मंत्रिपदाची मागणी होती ती पूर्ण केली आणि अडीच वर्षांनी इतर आमदारांना संधी देऊ असं म्हणत पक्षांतर्गत नाराजी वाढू दिली नाही. एका बाजूला अजित पवारांनी फडणवीसांच्या नावाला हिरवा कंदील दाखवला, खाते वाटपात सुद्धा फार आग्रही भूमिका घेतली नाही, पण शिंदे आपल्या कृतीमधून आक्रमक राहिले आणि आपल्याला डावलून पुढे जाता येणार नाही हा मेसेज त्यांनी भाजपला वारंवार दिला. त्यांची हीच ताकद पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावरही दिसून आली आणि शिंदेंचा जोर महत्त्वाचा ठरला. शिंदेंची आक्रमकता त्यांच्या नाराज असल्याच्या बातम्यांमधून दिसून येते, हे विशेष. एकनाथ शिंदेंच्या ताकदीमागचं दुसरं कारण म्हणजे त्यांच्या पक्षाच्या दुसऱ्या फळीचं माघार न घेणं. दादा भुसे आणि भरत गोगावले यांचं पालकमंत्रीपद हुकल्यानंतर माध्यमांच्या समोर प्रतिक्रिया दिली ती गुलाबराव पाटील आणि उदय सामंत यांनी. या दोघांनी आमच्या नेत्यांना पालकमंत्रीपद न मिळणं हे धक्कादायक आहे, मिळायला पाहिजे होतं अशी भूमिका मांडली. एकनाथ शिंदे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देण्याच्या आधी किंवा पालकमंत्रीपदाचा विषय त्यांच्याकडे जाण्याआधीच शिंदेंच्या शिवसेनेच्या दुसऱ्या फळीनं आपली बाजू लावून धरली. त्यानंतर रायगडमध्ये पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले, टायरची जाळपोळ करण्याची घटना घडली. पालकमंत्रीपदाचा आग्रह आम्ही इतक्यात सोडणार नाही हे सेनेच्या नेत्यांनी दाखवून दिलं. हीच गोष्ट दत्तात्रय भरणे यांचं पालकमंत्रीपद हुकल्यावर, हसन मुश्रीफ यांना आपला कोल्हापूर जिल्हा सोडून वाशिमचं पालकमंत्रीपद मिळाल्यावर झालं नाही. शिंदेंच्या नेत्यांनी मात्र जोर लावला. साहजिकच माझे नेते नाराज आहेत, कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया तीव्र आहेत, या मुद्द्यांवर शिंदेंचा आग्रह पक्का होतो. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी भाजपमधून राष्ट्रवादीमधून आउटगोईंग मोठ्या प्रमाणावर झालं, पण शिंदेंनी सोबत आलेल्या एकाही आमदाराला जाऊ दिलं नाही. लोकसभेला ज्यांचं तिकीट कापलं किंवा संधी हुकली त्यांचं पुनर्वसन केलं. आपण आपल्यासोबत आलेल्या नेत्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत हा मेसेज शिंदे प्रत्येक वेळी देत आलेत. साहजिकच आपल्या या पॅटर्नचा दबाव महायुतीत भाजपवर टाकण्यात ते यशस्वी ठरतात. ज्याला बळ मिळतं ते शिंदेंच्या शिवसेनेची दुसरी फळी आक्रमक असल्यानं आणि आपली मागणी लावून धरत असल्यामुळं. बार्गेनिंग पॉवर दाखवताना शिंदे नाराज होत असले तरी त्यांचे नेते मात्र आक्रमक होतात आणि शिंदेंचं दबाव तंत्र ही त्यांची ताकद ठरते. एकनाथ शिंदेंच्या ताकदीमागचं तिसरं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीचं शिंदेंचं महत्त्व. विधानसभा निवडणुकीत वर्चस्व मिळवल्यानंतर महायुतीचं पुढचं टार्गेट आहे स्थानिक स्वराज्य संस्था. यात भाजपला महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये वर्चस्व मिळवण्यासाठी शिंदेंची गरज लागणार आहे. मुंबई, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, कोकण आणि नाशिकमध्ये शिंदेंचा बेस पक्का आहे. अजित पवार गटानं काही ठिकाणी स्वबळावर लढण्याचे संकेत दिले असले तरी शिंदेंच्या शिवसेनेकडून याबद्दल कोणतंही वक्तव्य करण्यात आलेलं नाही. त्यातही भाजपला मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंची ताकद महत्त्वाची ठरणार आहे. विधानसभेला ठाकरेंना बॅकफुटला जावं लागलं असलं तरी मुंबई महानगरपालिका निवडणुकांमधून ठाकरे कमबॅक करू शकतात. इथं भाजपला ठाकरेंना रोखायचं असेल तर शिंदेंची साथ गरजेची आहे, कारण भाजप विरुद्ध ठाकरे सामन्यात मराठी माणसाचं नरेटिव्ह ठाकरे आपल्या बाजूनं उभं करू शकतात. त्यात शिंदेंकडे मुंबई शहरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सुद्धा देण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या ग्राउंड मॅनेजमेंटची मदत भाजपला होणार आहे. साहजिकच मुंबई जिंकायची असेल किंवा मुंबईत ठाकरेंना रोखायचं असेल तर शिंदेच महत्वाचे आहेत. सोबतच मराठा लीडर म्हणून शिंदेंची प्रतिमा महत्वाची ठरू शकते. अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेऊन मराठा फ्रंटवर येण्याचं ठरवलं असलं तरी मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला मराठा फोर्स आपल्याकडे वळवण्यात शिंदेंना याआधी यश आलंय. त्यामुळे मराठा ओबीसी राजकारण महाराष्ट्रात चर्चेत असताना, त्यातही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना भाजप शिंदेंना लांब करण्याची किंवा नाराज करण्याची रिस्क घेत नाही अशी ही चर्चा आहे. पुण्यासारख्या ठिकाणी भाजप स्वबळावर लढण्याची रिस्क घेऊ शकत असली तरी मुंबई, ठाणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर इथं आपली ताकद राखण्यासाठी भाजपला शिंदे महत्वाचे आहेत. शिंदेंच्या याच ताकदीमुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर कायम राहते आणि चर्चा नाराजीच्या होत असल्या तरी शिंदे आपल्या मागण्या पूर्ण करून घेताना दिसतात. या पलीकडे पाहिलं तर केंद्रात एनडीए सरकारमध्ये शिंदेंची शिवसेना हा संख्याबळानुसार भाजपचा तिसऱ्या क्रमांकाचा मित्रपक्ष आहे. शिंदे केंद्रीय पातळीवर दबावाचं राजकारण करत नसले तरी त्यामागचं कारण राज्यात भाजप शिंदेंना फार नाराज न करण्याची भूमिका घेतं हे असल्याचं सांगण्यात येतं. थोडक्यात काय तर विधानसभा निवडणुकांनंतर संख्याबळाच्या जोरावर भाजप शिंदेंना डावलेल किंवा बाजूला करेल अशा चर्चा झाल्या, पण शिंदेंनी दबावतंत्र, आक्रमकता आणि ग्राउंडवरची फिल्डिंग या जोरावर आपली ताकद कायम ठेवल्याचं दिसून येतं. आता या बार्गेनिंग पॉवरच्या जोरावर Nashik आणि Raigad चं पालकमंत्रीपद शिंदे आपल्याच नेत्यांकडे खेचून घेण्यात यशस्वी ठरणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.